नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई तालुक्यातील पसरणी येथील सुभाषनगर परिसरात मध्यरात्री घडलेल्या जबरी चोरीच्या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 1:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी थेट एका वृद्ध महिलेच्या घरात घुसखोरी करून जबरदस्तीने दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणातील फिर्यादी शांता किसन महागडे, वयवर्ष 80, राहणार सुभाषनगर, पसरणी, तालुका वाई, यावेळी त्या घरात एकट्याच होत्या. या संधीचा फायदा घेत तीन अज्ञात नराधमांनी अचानक घरात घुसून फिर्यादीचे तोंड दाबून धरले, मारहाण केली. त्यांच्या गळ्यातील दोन पट्टी सोन्याची माळ आणि दोन कर्णफुले जबरदस्तीने काढून पळ काढला. या चोरीत सुमारे 2 लाख किमतीचे 20 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लंपास झाले असून अद्याप एकही आरोपी ताब्यात आलेला नाही. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून रात्री घरात एकट्या वृद्ध महिलाही सुरक्षित नाहीत का, असा थेट सवाल उपस्थित केला जातोय. या प्रकरणी वाई पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर 323/2025 अन्वये भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 309(6), 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे हे करत आहेत. या घटनेमुळे वाई तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पोलिसांनी तातडीनं आरोपींना अटक करावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होते आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.